दंडवत प्रणाम मंडळी. मंडळी, परब्रह्मज्ञान यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मंडळी, आज आपण जाणणार आहोत नामस्मरणाचे महत्त्व. चला तर मग सुरू करूया. जीवनाचे रहस्य तथा गमक नेमके जर कशात ठरले जाणार असेल तर ते आपल्या आचरणात. पण त्यासाठी मनुष्याला जीवनात परमेश्वर भजनात दंग होऊन गेलो असेल तर ते शक्य आहे. परमेश्वर भजनात दंग होऊन जाणे म्हणजे काय, तर परमेश्वरी आचारविचारांची शिकवण अंगीकारली पाहिजे. त्यासाठी प्रभूंच्या आचारविचारांची आठवण करत आपले जीवन जगले पाहिजे. मानवाने वाईट आचारविचारांचा त्याग केला पाहिजे, तरच आपल्या जीवनामध्ये शांतता व सुख सौख्य लाभेल. या आपल्या वाईट कृतीवर परमेश्वर सुद्धा उदास होत असतात. निष्कलंक कर्म घडण्यासाठी परमेश्वराचे नामस्मरण केले पाहिजे, कारण नामस्मरणामुळे आपल्या वाईट कर्माचा नाश होत असतो. आणि दुसरा फायदा म्हणजे नामस्मरणाने आपल्या भविष्यकाळात सतर्कता येत असते. सतत प्रभूंचे नामस्मरण केले तर आपल्या जीवनातील बरीच दुःख कमी होतात, कारण दुःख हे काल्पनिक असते. सुखी होण्यासाठी प्रथम काल्पनिक दुःखाचा विचार करणे सोडून द्या. काही दुःखे प्रारब्धाने येणारे असतात आणि ती भोगल्याशिवाय आपली सुटकाच नसते. असे हे दुःख ही परमेश्वराची इच्छा समजून आनंदाने भोगावीत व इतर जणही माझ्यापेक्षा जास्त दुःख भोगत आहेत असा विचार करावा, म्हणजे दुःखाची तीव्रता कमी होते. नामस्मरण करीत असताना लीळाचरित्रातील लीळांचे स्मरण होणे तितकेच महत्त्वाचे आहे, तेही सतत करावे. त्यामुळे आपल्या आत्म्याचा संबंध सरळ परमेश्वराशी जडत असतो. म्हणूनच परमेश्वराचे नामस्मरण करीत असताना लीळाचरित्र ग्रंथातील परमेश्वर अवताराच्या श्रीमूर्तीच्या संबंधित लीळाच्या माध्यमातून नामलीळा, मूर्ती, चेष्टा यांची आठवण करत आपले नामस्मरण सुरू असेल तर आपलं नामस्मरण हे योग्य प्रकारे होत आहे हे नक्की. त्यावेळी आपण प्रभूंच्या नामांचे साधन आपल्या जीवनाचा अवि अविभाज्य भाग म्हणून जगत असतो. त्यावेळी कोणतीही दुःख ही क्षणिक आहे हे सिद्ध होते व त्या दुःखातूनच त्या प्रभूंच्या आचारविचारांची आठवण होत असते. त्यावेळी आपला प्रवास त्या कैवल्याचे गडाचे दिशेने सुरू राहील हे मात्र नक्की. दंडवत प्रणाम.